जनता पार्टी भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आगे संजय तुम आगे बढो साहेबाला विधान परिषदेवर घेण्यात आलं आहे जे की कामगार नेत्यापासून शून्यामधून विश्व निर्माण केलं साहेबांनी काय आहे काथार समाजसेवा संघ अंतर्गत महिला कार्यकारणी मी आ, महिला अध्यक्ष सोहून रवींद्र महाजन आज संजीव भाऊला आम्ही लहानपणापासून आम्ही ओळखतो संजीव भाऊ पहिल्यापासूनच सर्वांना म्हणजे आमचा समाजच लहान उद्योगधंद्यापासून समाजात लहान उद्योगधंदे आहे आणि संजीव भाऊ यातच पासूनच मोठे झालेले आहे आणि आम्ही संजीव भाऊला छोट्या याच्यापासूनच म्हणजे नगरसेवक पदापासून किंवा ते जे रोडवर आंदोलन करत होते तेव्हापासून ओळखतो आणि त्यांनी त्या याच्यापासून खूप मोठ त्यां अभिमान आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजीवजी सर्व आगमन झालेलं आहे तसेच खूप सोबत आणि साथमला माहित आहे ते नक्कीच हे आमच्या सुद्धा सर्व समाजातर्फे धन्यवाद सेवा अंतर्गत महिला कार्यकारिणी शुभांगी राजेश केनेकर आम्हाला संजय जी केनेकर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असत आणि त्यांनी आमच्या समाजासाठी म्हणजे फक्त कातर समाजच नाही तर प्रत्येक समाजाला एकत्र घेऊन जे काम केलेलं आहे आणि त्याचा हा सन्मान कुठेतरी शासनानं दखल घेतला या छोट्या समाजाची दखल घेतली हा जो बहुमान केलेला आहे त्याचा आम्हाला सर्व समाज बांधवांना आनंद झालेला आहे त्यामुळे आम्ही नरेंद्र मोदी त्याचबरोबर राज्याचे राज्यमंत्री श्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच साहेब केनेकर सरांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो म्हणजे कातर समाजाबरोबरच इतर बहुजन समाजाचा पण संपूर्ण पाठिंबा त्यांच्या पण समस्या त्यांनी सोडायला म्हणून त्यांना हो त्यांनी प्रत्येक समाजाच्या तळागळापर्यंत कामगार असो कुठल्याही प्रकारचे व्यक्ती असो छोट्यातला छोटा व्यक्ती असेल अगदी रोडवर काम करणारा असेल तरी त्यांच्या अडचणी समजवून त्यांची दखल घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे त्यामुळे आम्ही आम्हाला आमच्यातला माणूस इथे ह्या मोठ्या पदा काम येत्या काळात काय अपेक्षित असतो येत्या काळात आम्हाला आमच्या समाजासाठी जे भाऊंच्या माध्यमातून जे नेतृत्व मिळेल काही सुविधा मिळतील किंवा त्यांच्या

काथर काथार, काथार समाजाचाच नव्हे तर बहुजन समाजाचा देखील या ठिकाणी संजूभाऊच्या संजीभाऊनी जो सन्मान केलेला आहे ते अतिशय योग्य आहे मी वैशाली विजय काथार अध्यक्ष काथार समाज महिला कार्यकर्णी सर्वप्रथम मी आमच्या समाजाचे लाडके नेते आण बाण शान माननीय आमदार श्री संजयजी केणेकर यांचे प्रथम स्वागत करते किंवा त्यांना शुभेच्छा देते आमचे संजूभाऊ म्हणजे अगदी सर्वसामान्य समाजातील आमच्या संजूभाऊने सांगितल्याप्रमाणे नारळ विकण्यापासून तर मोठ्या मोठ्या बिझनेस पर्यंत म्हणजे आमच्या समाजातील लोक आहे तळागाळातील आमच्या समाजातील लोक आहे आणि त्या सर्वांचे कार्यकर्ते म्हणजे आमचे संजू भाऊ आहे तर आमची एकच मागणी आहे की यासाठी आमच्या समाजाची जास्तीत जास्त उन्नती व्हावी यासाठी आमचे संजू भाऊ तर प्रयत्न करणारच आहे तसेच आमचे संभाजीनगर शहराचा देखील जास्तीत जास्त विकास हा संजू भाऊच्या माध्यमातूनच होणार आहे आमच्या समाजाचाच नव्हे तर इतर सर्व समाजाचा सुद्धा यामध्ये विकास होणार आहे अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि आमचे संजूभाऊ यांच्या पक्षाने भाजप पक्षाने त्यांना जे हे पद दिलेलं आहे ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फड फडणवीस साहेब बावनकुळे साहेब माननीय नरेंद्रजी नरेंद्र मोदीजी साहेब या सर्व भाजप नेत्यांचे वरिष्ठांचे मी मनापासून आभार मानते आणि आम्हाला जी संधी दिली आमच्या लाडक्याने त्याला आमच्या समाजाच्या घटकाला हे जे आमदार म्हणून पद दिलं त्याबद्दल त्यांचे देखील मी खूप खूप धन्यवाद मानते महानगरपालिका नगरसेवक पदापासून तर विधान परिषदेचे सदस्यपदी त्यांची निवड झाली काय भावना आहेत तुमच्या भावना अशी आहे न भूतो न भविष्य अशा प्रकारचा हा विजय आणि केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीमध्येच हे होऊ शकतं तळागाळाचा व्यक्ती उच्च पदस्थानापर्यंत कारण याची मुळात बीजच या या जी आहे भारतीय जनता पार्टीची ही तळागाळाच्या सर्वसामान्य माणसांपासून ती रुजलेली आहे देशाचं नेतृत्व जर बघितलं माननीय नरेंद्र मोदीजी तर त्यांचा जेव्हा चहा विक्रेता म्हणून जेव्हा उल्लेख व्हायचा तर तीच भावना तीच गोष्ट माननीय संजू भाऊंच्या माध्यमामध्ये आम्हाला बघायला मिळते कारण सर्वसामान्य घटक जनतेतला मायक्रो ओबीसी आणि मायक्रो ओबीसीमध्ये जी रस्त्यावरची माणसं आहेत रस्त्यावरचा कामगार आहे रस्त्यावरचा काम विक्रेता आहे या सगळ्यांना माननीय संजीव भाऊ यांनी आतापर्यंतच्या संघटनेच्या माध्यमामधून त्यांनी न्याय दिला आणि कुठेतरी गेली पस्तीस वर्ष हा संघर्ष सुरू होता परंतु पक्षामध्ये निष्ठेलासुद्धा तेवढंच महत्त्व आहे आणि ती निष्ठा कुठेतरी पक्षाने त्याची दखल घेतली आणि कोळशामधून हिरा शोधणारा पक्ष त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांसारखं सकल समाजांना नेतृत्व कसं द्यावं आणि त्याच्यातून कार्यकर्त्याची कशी पारख करावी आणि त्या पारखेमधून त्याला नेतेपदावरती कसं न्यावं हे माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच शिकलं पाहिजे आणि त्या माध्यमामधून माननीय संजय भाऊ केनेकरांना हा न्याय दिला अठरा पगड जाती बारा बलुतेदार यांच्यासाठीचं जे संघटन कौशल्य आहे आणि त्या विकास त्या समाजाच्या घटकाचा विकास कसा करता येईल ह्या संजू भाऊना त्याची जाण आहे आणि म्हणून नाही पुढच्या दारानं घेता आलं परंतु न्याय कसा द्यायचा तर याच्यासाठी विधान परिषदेवरती माननीय संजीव भाऊ केणेकर यांना जी संधी दिली आणि खरोखर आहे की ते सार्थ ठरवलं आणि संजीव भाऊ केणेकर त्यांना ही संधी आता एक संविधानिक काम करण्यासाठीची त्यांना मिळाली कारण आतापर्यंत जोपर्यंत माणसाला संविधानिक अधिकार नसतात तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या कामाला कस लावू शकत नाही परंतु आता संविधानिक पाठबळ मिळालेला आहे आणि त्याच्यामधून नक्कीच संजू भाऊ हे आता इथं न थांबता हा प्रवास आता पुन्हा जोराने आणि नेटाने सुरू राहील आणि राज्याच्या नाही देशाच्या पातळीवरती माननीय संजू भाऊ हे काम करतील अशी मी त्यांना माझ्या समाजाच्या वतीनं माझ्या व्यक्तीच्या मना वतीनं त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो जय हिंद जय भारत भाऊनी म्हणल्याप्रमाणे की मी एक वर्षभर कुलाचा हार सुद्धा स्वीकारणार नाही मी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवीन याकडे तुम्ही कसं बघता याकडे या, या दृष्टीने बघतो की काम करणाऱ्याला कधी पण कामच प्रिय असतं आणि म्हणून ती व्यक्ती हाराच्या शोधात कधी नसते कुलाच्या शोधात कधी नसते ती सदैव कामाच्या शोधात असते आणि म्हणून संजू भाऊंनी सुद्धा आज येती महानगरपालिका निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या ठिकाणचा ओबीसी समाज आहे याचं जर सक्षम नेतृत्व कोण करू शकत असेल तर हे राज्यकर्त्यांनी बरोबर हेरलं आणि म्हणून संजू भाऊंनी त्या संधीचं सोनं करत ते म्हणाले मी हार घेणार नाही मला कामाची पावती द्या मला निवेदन द्या आणि याच्यामधून हे संघटन उभं राहील आणि नक्कीच राज्यमंत्री नाही केंद्रीय मंत्री पदाची बरोबरी असलेली महानगरपालिका आणि महापौर या माध्यमातून त्या ठिकाणी बसवतील आणि राज्याच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला या प्रकारचा न्याय देतील आणि नक्कीच या ठिकाणची महानगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आणतील